मित्रांनो, या ठिकाणी या कुमारिका पूजनाच्या नंतर त्यांचा महाप्रसाद झाल्यानंतर त्यांचे योग्य ते पूजन करून त्यांना योग्य ती दक्षिणा देऊन या ठिकाणी व्यंकटेश स्तोत्र हे मोठ्या अक्षरामध्ये मी स्वतः तयार केलेले आहे. अर्थातच ते बाबांनी तयार केलेलं असल्यामुळे बाबांची इच्छा होती की ही अशा प्रकारच्या ज्या काही प्रती आहेत त्या अनेकांना इथून पुढे वाटाव्यात. आज या माध्यमातून हे व्यंकटेश स्तोत्र मी सर्व कुमारिकांना देत आहे. कुमारिकांना देताना फक्त एकच या ठिकाणी सांगावंसं वाटतं, बरं का, आता हे जे व्यंकटेश स्तोत्र आहे घरी गेल्यानंतर घरी सांगायचं की रात्री बारा वाजता वाचायचं बरं का. कधी वाचायचं? बारा वाजता. आणि छानपैकी तुम्हाला पैसे लागतात ना, पैसे पैसे मग घरच्यांना पण सांगायचं पैसे लागतात ना, म्हणून मग हे व्यंकटेश स्तोत्र रोज वाचित जा म्हणा. हो, आ अशा अशा पद्धतीने या ठिकाणी हा हा सगळा जो काही भाग आहे हा मी सांगण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी जे काही अपेक्षित होतं ते मी सांगितलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.